नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 नोव्हेंबर 2024 येवला बाजार समितीतील कांदा आवक बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 2.5 ते 3 लाईन आवक बघू शकता आणि लाल कांदा आता भरपूर प्रमाणात येतो. तर मी साहित्याची पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार होय दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होई तर शेतकरी मित्रांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. चला मग बघू आज काय भाव आहे.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे. कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हे बघू शकता, लाल कांद्याची गोल्टी भुरकट कलर मध्ये माल सगळा चिंगळी बघू शकता. काय भाव झाली काका ही? कुठली गोल्टी? कुठली गोल्टी? लईचा माल हा. 490 रुपये ही गोल्टी विकलेली बघू शकता. पावती आहे. हा पण बघू शकता, चोपडा माल आहे सगळा, एक साईज एक चोपडा आहे. काय भाव झाला नाना? काय भाव झाला?
2300.
कुठला कांदा?
वैजापूर.
आपण वैजापूरचा चोपडा माल आहे, 2300 रुपये विकलेला आहे बघू शकता माल. पावती आहे. चोपड्याला काय फिक्स भाव गेला का? हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये डागा माल आहे, उन्हाळा कांदा बघू शकता पहिल्याच लाईनला. काय भाव झाला काका?
2425.
कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारेगावचा डागा माल आहे बघू शकता मित्रांनो, 2425 रुपये गेला. शेवट संपला यांचा कांदा. पावती आहे. चालेल. आपण बघू शकता, उन्हाळा कांद्याचाच माल आहे सगळा. खादे. काय भाव झाला काका?
हा 2300 रुपये.
कुठला कांदा आहे?
वैजापूर.
वैजापूरचा माल आहे, 2300 रुपये विकलाय बघू शकता चोपडा माल. पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, लाल कांद्याची गोल्टी सगळी. कलर चांगला आहे गोल्टीला आणि एक साईज आहे. काय भाव विकले काका ही? कुठली गोल्टी आहे? नगरसूलची गोल्टी 1880 रुपये लाल कांद्याची गोल्टी गेली बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज लाल कांद्याचा गोल्टा माल आहे. थोडस फिकट कलर मध्ये माल बघू शकता. काय भाव झाला काका? ओ, काय भाव झाला?
978.
कुठला कांदा आहे?
नगर कोळगाव.
नगरसूलचा माल आहे बघू शकता मित्रांनो, 978 रुपये गेलेला आहे हा गोल्टा. पावती आहे. काय भाव झाला?
3700 रुपये.
कुठला कांदा?
धुळगाव, धुळगाव.
धुळगावचा माल आहे, 3700 रुपये लाल कांदा बघू शकता. सुपर कलर आहे कांद्याला आणि गोल्टा आहे सगळा. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर आहे आणि उन्हाळा कांदा आहे. काय भाव झाला काका?
4951.
कुठला कांदा आहे?
धुळगाव.
धुळगावचा माल आहे, 4951 रुपये किलो आहे बघू शकता, उन्हाळा कांदा. पावती आहे.
हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे?
3800.
तळवाड्याचा माल आहे. 3800 रुपये गेला बघू शकता. 3868 रुपये बघू शकता, 67 रुपये पावती आहे. सुपर क्वालिटी माल आहे एकदम. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला, मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका? हो, काय भाव झाला? काय भाव झाला?
4000.
कुठला कांदा आहे? देवळणाचा माल आहे बघू शकता मित्रांनो. देवळणा बघतो, 4000 रुपये माल गेला. सुपर क्वालिटी एकदम हायेस्ट झाला हा कांदा बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला. पावती आहे. लाल कांदा 4000 रुपये बघू शकता. लाल कांदा आहे, थोडंसं बुरकट कलरचा माल मिक्स याच्यामध्ये आणि मोठी साईज आहे. काय भाव झाला काका?
3100 रुपये कांदा झाला.
कुठला कांदा आहे?
हा वैजापूर खंडाळा.
वैजापूर तालुक्यातला कांदा आहे बघू शकता मित्रांनो. खंडाळा 3110 रुपये विकलेला हा माल. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये लाल माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर कलर मध्ये माल आहे आणि एक साईज सगळा. काय भाव झाला काका?
3026.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल आहे. 3026 रुपये लाल कांदा विकला. हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळा कांदा, कलर एकच नंबर आहे मालाला बघू शकता. मोठी साईज माल आहे आणि एक साईज सगळा. काय भाव झाला काका?
5400.
कुठला कांदा आहे?
सकाळी.
साताळीचा माल आहे. 5400 रुपये विकलेला आहे बघू शकता. उन्हाळा कांदा आहे. 5400 रुपये पावती या कांद्याची. हॅलो.
काय
हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे, सुपर क्वालिटी माल आहे एकदम.
एक क्विंटल पडला 40 रुपये, 10 क्विंटल पडला तरी 40.
काय भाव झाला काका?
हा झाला 3302 रुपये.
कुठला कांदा आहे?
हा ओगदी, कोपरा तालुका.
वगदीचा माल आहे बघू शकता मित्रांनो. कोपरगाव तालुका, 3302 रुपये माल गेलेला आहे. सुपर क्वालिटी माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. पावती आहे. लाल कांदा 3302 रुपये. हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे.
3899.
कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे, सुपर क्वालिटी माल आहे एकदम.
काढतो.
काका काय भाव झाला?
3899.
कुठला कांदा?
भाटगाव.
भाटगावचा माल आहे. 3899 रुपये सुपर क्वालिटी माल झालेला आहे बघू शकता. कलर एकच नंबर आहे. पावती आहे, हायेस्ट झालेला आहे माल. 3899. हा बघू शकता, एक साईज मध्ये लाल कांदा आहे बघू शकता. मीडियम साईज माल आहे सगळा आणि लाल कांदा आहे. काय भाव झाला दादा?
3550.
कुठला कांदा? गारखेड्याचाच माल आहे. 3550 रुपये विकला बघू शकता. 3550 रुपये पावती आहे. साईज मध्ये लाल कांद्याची गोल्टी थोडीशी बुरकट गोल्टी बघू शकता.
लई जोर.
काय भाव गेला दादा ही?
651.
कुठली गोल्टी आहे?
गोल्लेवाडी.
गोल्लेवाडीची गोल्टी 651 रुपये विकलेली बघू शकता ही.
थोडी नाराजगी सांगणार.
पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळा कांदा बघू शकता. फुरकट कलर मध्ये माल आहे आणि एक साईज सगळा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? सकाळीचा उन्हाळा माल आहे. 4900 रुपये विकलेला आहे बघू शकता. 4900 रुपये उन्हाळा कांदा. पावती आहे.
एक साईज माल आहे, बघू शकता. मोठ्या साईजचा कांदा आहे, कलर चांगला आहे कांदा, एक साईज माल सगळा. काय भाव झाला काका?
3252.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा माल आहे, 3252 रुपये गेला, बघू शकता. याच्यात काही कलर मध्ये माल मिक्स आहे थोडासा, बघू शकता. पावती आहे, 3252 रुपये लाल कांदा. हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळा कांदा, थोडस बुरकट कलर माल मिक्स आहे आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला बाबा आज?
2600.
कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारेगावचा माल आहे, 2600 रुपये गेला, बघू शकता. हा माल एक साईज सगळा, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये लाल कांदा बघू शकतो, थोडासा बुरकट कलर माल मिक्स आहे त्याच्यात आणि एक साईज माल सगळा. काय भाव झाला काका?
1300 रुपये.
कुठला कांदा आहे? कोळगावचा माल आहे, 1300 रुपये गेला, बघू शकता हा माल, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, बघू शकता. बुरकट कलर आहे, मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
4500.
कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे, 4501 रुपये विकलेला आहे, बघू शकता हा माल, बुरकट कलर आहे, उन्हाळा कांदा.
तुमचा वर गेला आमच्यापेक्षा.
नाही ना, 44 75.
4501 रुपये हा उन्हाळा कांदा विकलेला आहे.
मी चांगला आलो पाहिजे.
हा बघू शकता, सुपर क्वालिटी लाल कांदा आहे, कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला दादा?
3976.
कुठला कांदा आहे?
ममदापूर, गणेश आप्पा भोसले.
मग माल आहे, बघू शकता मित्रांनो, 3976 रुपये माल गेला, सुपर क्वालिटी माल आहे एकदम. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला दादा?
5100.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल आहे, 5125 रुपये हा माल गेला, बघू शकता. पावती आहे, उन्हाळा कांदा आहे.